तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम afghanistan सिरीजला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. बऱ्याच मित्रांचे प्रश्न होते की तुम्ही का गेलात afghanistan ला, कसे गेलात, व्हिसा कसा मिळवला, असे असंख्य प्रश्न होते. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्टमध्ये माझी जर्नी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. afghanistan नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं युद्ध, गोळ्या, रणगाडे आणि तालिबान. एका मराठी माणसाने असं ठिकाण का निवडलं असेल प्रवासासाठी? काय कारण होतं? सामान्य माणसाला पहिला प्रश्न हाच पडतो, अरे तुला तिथे जावंसं का वाटलं? आत्ता मी आहे मशादमध्ये आणि आजचा व्हिडिओ यार एक्साइटिंग होणार आहे, ॲडव्हेंचरस होणार आहे, कारण की आज आपण चाललोय afghanistan हेरात. हॉस्टेलमधून मी आता चेकआउट केलेलं आहे आणि इथून आता जातोय आपण हाफिज स्क्वेअरला. तिथून आपल्याला बॉर्डरसाठी टॅक्सीज मिळतील. तर बघायचं आहे आता की बॉर्डरसाठी किती चार्ज करतात इथल्या टॅक्सी. तर सुरुवातीपासून सुरू करूया. मी गेल्या चार वर्षापासून सोलो ट्रॅव्हलिंग करतोय. जवळपास चौदा देश फिरून झाल्यावर मी पुन्हा निघालो माझ्या पुढच्या प्रवासासाठी आणि मी ठरवलं की मला जायचंय इराणला. इराण जस्ट व्हिसा फ्री झाला होता भारतीयांसाठी आणि सततच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे खूप जास्त चर्चेत होता. सो मला पण खूप फॅसिनेशन होतं इराणचं की जाऊया एकदा, बघूया की कसा देश आहे ते, आणि माझी ट्रिप प्लॅन करायला मी सुरुवात केली. माझा प्लॅन असा होता की मी सर्वप्रथम मुंबईहून जाणार होतो मशाद इराणला, त्यानंतर व्हाया लँड बॉर्डर मी अझरबैजान, अर्मेनिया आणि शेवटी जॉर्जिया. प्रॉपर प्लॅनिंग केली आणि निघालो माझ्या प्रवासासाठी. एअर अरेबियाची माझी फ्लाईट होती मुंबई ते अबुधाबी आणि अबुधाबी ते मशाद. प्लॅन केल्याप्रमाणे मी पोहोचलो इराणच्या नॉर्थ ईस्टला वसलेल्या मोस्ट पॉप्युलेटेड आणि रिलिजियस सिटी मशादला. तर मित्रांनो, सोळा सतरा तासाचा प्रवास करून फायनली मी पोहोचलो आहे इराणच्या धर्तीवरती. मी पोहोचलो आहे मशादला. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय की नाही मला माहीत नाही, मी मोबाईलने शूट करतोय. थंडी खूप जास्त आहे इकडे सध्या, सहा डिग्री टेम्परेचर आहे. आजूबाजूचा असा नजारा आहे माझ्या इथे आणि हे माझ्या मागे आहे टर्मिनल थ्री. छोटंसं एअरपोर्ट आहे यार मशादचं, सुंदर आहे खूप. मित्रांनो खरंच सांगतो, माझी जर तुम्ही इराणची सिरीज बघितली नसेल ना तर प्लीज प्लीज बघा, खूप ऑसम एक्सपिरियन्स होता माझा.
क्या बोलती तू, ए क्या मैं बोलू, सुन सोना आंखें में खंडाला, क्या करो आंखें में खंडाला, दिल पे ये मर्दा है, दिल पे समर्दा है, तन्यूज पर्दा है, पच गया है.
बोलती तू <laughs> हाँ सुन सुना ती खंडाला क्या करू आके मैं खंडाला, अरे गु क्या बात है, very nice very nice. What is your name?
مائده.
Amaidi Maiti?
مائده. آره.
Ah, my name is Vishal. Vishal, <laughs> say hello to India.
خوشبخت. India. Namaste.
Namaste namaste.
Namaste, namaste.
<laughs> By the way, what you think about India?
Uh, I love uh, the culture of dance of India.
Right.
Uh, that uh, that's very good. Uh, So uh, uh, so happiness and uh, so uh, relaxing.
Yes. Happiness.
So love. Talk about everything.
Yes, yes. Everything. मी तीन दिवस मशादमध्ये होतो, सिटी एक्सप्लोअर करत होतो. असंच एका रात्री लॅपटॉपवर थोडं काम करत होतो आणि मॅपमध्ये लोकेशन्स बघत होतो. तेव्हा जाणवलं की मी afghanistan बॉर्डरच्या एकदम जवळ आहे आणि तेव्हाच डोक्यामध्ये पाल चुकचुकली की म्हटलं जाऊया का afghanistan ला. रात्रभर द्विधा मनस्थितीत होतो. सकाळ झाली, मी बाहेर पडलो एक्सप्लोअर करायला. मशादमध्ये अफगाण तालिबानचं एक काउन्सिलेट होतं. म्हटलं जाऊन बघू व्हिसा मिळतो का. सो सहज गेलो आणि विचारलं की मी एक सोलो ट्रॅव्हलर आहे आणि मला afghanistan ला जायची इच्छा आहे, मला व्हिसा मिळेल का? तिथल्या तालिबानी ऑफिसरनी पहिले दहा मिनिटं माझी बरीच चौकशी केली, कशाला जायचंय, तिथून कुठे जाणार, किती दिवस राहणार वगैरे वगैरे. फायनली ते तयार झाले आणि म्हणाले की व्हिसा मिळेल, पण तुम्हाला फी भरावी लागेल एकशे वीस डॉलर. मनात पक्क केलं होतं की जर व्हिसा मिळाला तर शंभर टक्के जायचंय आपल्याला. सो जास्त आडेवेडे न घेता मी तयार झालो आणि दोन तासात माझ्या पासपोर्टवरती afghanistan चा व्हिसा लागला. जे व्हायचं होतं तेच झालं राव. व्हिसा मिळालाय आपल्याला फायनली भाई, afghanistan चा व्हिसा मिळालाय आपल्याला. माझ्या पासपोर्ट आणि एकशे वीस डॉलरच्या व्यतिरिक्त मला दुसरे कुठले डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले नाही. इकडे व्हिसा लागला आणि माझ्या पुढच्या तिन्ही देशांची ट्रिप मला कॅन्सल करावी लागली. दोन ते तीन दिवस तेहरान फिरून आल्यानंतर आता उत्सुकता होती ती afghanistan ची. कारण साधं होतं मंडळी, जग बघायचंय तर ते खरं खरं जसं आहे तसं. पुस्तकं, बातम्या, टीव्ही, व्हॉट्सअपच्या पलीकडचं afghanistan. मला हे जग लोकांच्या नजरेतून नव्हे तर माझ्या नजरेतून अनुभवायचं होतं. आणि फायनल तो दिवस आलाच आणि मी निघालो afghanistan च्या बॉर्डरकडे. मशादच्या टॅक्सी स्टँडला पोहोचताच मला टॅक्सीमध्ये एक लोकल अफगाणी भेटला आणि त्याच्यासोबत माझा प्रवास सुरू झाला afghanistan च्या दिशेने. तर मित्रांनो, फायनली टॅक्सीमध्ये बसलेलो आहे आणि माझ्यासोबत आहे ना afghanistan मधून भाईजान आहे, ते सुद्धा हेरातला चाललेले आहे. तर मला आता सोबतीला ते राहणार आहे, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शनचं काम नाही आहे. इथून डायरेक्ट त्यांच्यासोबत मी बॉर्डरला जाईल, बॉर्डर क्रॉस करून त्यांच्यासोबत टॅक्सीमध्ये डायरेक्ट हेरातला जाणार आहे.
इंशाल्लाह कोई टेंशन नहीं है बस.
तर तो कोई टेन्शन नाही आहे.
हाँ. हेलो इंडिया.
<laughs> तर बघितलं तुम्ही, बहुत अच्छा लोग है और afghanistan भी बहुत अच्छा है.
इंडिया बहुत अच्छा लोग है, बहुत बहुत अच्छा. हाँ.
We love Afghanistan. <laughs> मी तीन दिवस हेरातमध्ये होतो. त्या टॅक्सीत भेटलेल्या अफगाणीने माझी खूप मदत केली. मला त्याच्या घरी आसरा दिला, जेवण दिलं, शहर फिरवलं. मीन्स कोण करतं एवढं? हो, धोका होता, सुरक्षा नव्हती. प्रत्येक क्षणी कोण काय विचारेल, कोण काय बोलेल माहीत नव्हतं. पण एक गोष्ट खरी होती, afghanistan चे लोक, त्यांचा साधेपणा, त्यांचा पाहुणचार अगदी थक्क करून टाकणारा. मेजवानी बसलेली इथे. त्यांनी काय काय ऑर्डर केलं, म्हणजे काय काय बनवलंय त्यांनी, घरी बनवलेलं आहे ऍक्च्युली. तुम्ही बघू शकता इथे चिकन आहे, मटन आहे, बकरीचं मटन आहे, त्याच्यानंतर इथे सलाड आहे, इथे आपली तंदूर रोटी आहे, इथे आहे आपला राईस, दही, लिंबू मिरची, इथे कोल्ड्रिंक आहे आणि सगळी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत बसलेली इथे. हेरातमध्ये फिरत असताना कोणी चहा दिला, कोणी कबाब खायला दिले, कोणी हसून फक्त हिंद म्हटले आणि तेव्हा जाणवलं की यार माणूस की अजून जिवंत आहे. त्यानंतर जसं की तुम्ही सिरीजमध्ये बघितलंच असेल की मी गेलो होतो कंधारला, तिथे मला तालिबानने पकडलं. तिथला रोटीवाला, छोटी छोटी अफगाणी निरागस मुलं, मुजाहिद बाबा, म्हणजे लिटरली त्या दिवसभरात मी जे काही अनुभवलं ना ते भन्नाट होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज तो व्हिडिओ पण बघा, तुम्हाला खूप मजा येईल.
इंडिया से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो.
ये तालिबान ऑफिसर्स है, तीनों तालिबान ऑफिसर्स है, बड़े है, ये सीनियर है, ये भी सीनियर है. माझ्या मनात भीती होती, तालिबानचा प्रेझेन्स, चेकपोस्ट, शस्त्र, पण खरी गोष्ट सांगतो, जे आपण मीडियामध्ये बघतो ना तसं अजिबातच काही नव्हतं आणि नेमकं त्याच्या उलटच सगळं होतं. हो, नियम कडक आहेत, नजर ठेवली जाते, फोटो काढताना काळजी घ्यावी लागते, पण त्याच वेळी लोक मात्र मनमिळाऊ, साधे आणि आपुलकीने बोलणारे. त्याच रात्री कंधारवरून मी रात्रीची बस घेऊन मी निघालो काबूलच्या दिशेने. जवळपास आठ ते नऊ तासांच्या प्रवासानंतर मी पोहोचलो काबूलला. काबूलमध्ये मी जवळपास पंधरा दिवस होतो. बरेच मित्र बनले माझे तिथे. त्यानंतर त्यांच्यासोबत बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो, पण मला कुतूहल होतं ते इथल्या लोकल बाजाराचं. बाजारात फिरताना लहान मुलं विचारायची, इंडिया, हिंद. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. क्या नाम है?
मेरा नाम कुदरत है.
कुदरत है, बहुत अच्छे बोलते. आप स्कूल जाते हैं?
हाँ.
क्या बात है, कौन सी क्लास में जाते हैं?
सेवन.
सेवन क्लास में?
हाँ.
क्या बात है, बढ़िया. हिंदुस्तान आना है?
हाँ, आएंगे.
हिंदुस्तान आएंगे? आएंगे मेरे साथ?
हाँ.
अच्छा, हिंदुस्तान पसंद है?
हिंदुस्तान बहुत पसंद है. हाँ.
चलो तो मेरे साथ चलना अभी हिंदुस्तान, ओके? <laughs> आपण कधी कल्पनाही करू शकत नाही की तिथल्या लोकांना भारताविषयी किती आपुलकी आहे ते. तिथलं जेवण, तिथले डोंगर, तिथला बर्फ, तिथली लोक, सर्वच काही अफलातून होतं. हा प्रवास धोक्याचा होता, पण आयुष्यभर लक्षात राहणारा. माझ्यासाठी afghanistan फक्त तालिबानचा एक देश नाही, तर हा एक अत्यंत साध्या आणि प्रेमळ माणसांचा देश होता.
तुम इधर हमारे मेहमान हो, क्या तुम्हारे सेवा करो?
बिल्कुल.
तुम बोलो.
नहीं, बस बस बहुत आपने मेरे साथ इतनी अच्छी से बात की, चाय पिलाई, हम यहाँ पे इतने गप्पे शप्पे लड़ाए, तो बहुत अच्छा लगा मुझे आपसे बात करके. और आप क्या कहना चाहोगे कि जैसे अभी हिंदुस्तान है, आपका दोस्त है, बराबर है?
आपसे भी। हाँ, हाँ।
afghanistan हिंदुस्तान दोस्त है, तो पाकिस्तान के बारे में क्या कहना चाहेंगे? पाकिस्तान भी दोस्त है आपका?
पाकिस्तान हमारा दोस्त नहीं है.
नहीं है, बिल्कुल नहीं है.
हमारा दोस्त नहीं है.
अच्छा.
वो जो उसके हाथ में आएगा हमेशा ती, तीस साल हो गया हम पर जुल्म करेगा.
बिल्कुल, हाँ। बिल्कुल। अच्छा.
पर उस अल्लाह को छोड़ता है. वो अल्लाह उस उस, उस उससे बिल्कुल पसंद नहीं करते.
बिल्कुल बिल्कुल. तो आप पाकिस्तान को बिल्कुल पसंद नहीं करते? अच्छा, हिंदुस्तान को पसंद करते हैं.
हिंदुस्तान.
जिंदाबाद.
जिंदाबाद हिंदुस्तान.
क्या बात है. आता मला सांगा, तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्हाला आवडेल का अशा देशात प्रवास करायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच ऑफबीट प्रवास कथा अनुभवण्यासाठी आपल्या हक्काच्या मराठमोळ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त लांबू इच्छित नाही, कारण हा सगळा अनुभव मी माझ्या afghanistan च्या सिरीजमध्ये तुमच्या समोर ठेवला आहे. जर अजूनही तुम्ही afghanistan ची सिरीज बघितली नसेल तर प्लीज एकदा इराण व afghanistan ची सिरीज नक्की बघा. afghanistan च्या संदर्भात अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अफगाणी स्ट्रीट फूड, इथे लोक खरंच काय खातात आणि afghanistan बद्दलचे दहा असे गैरसमज जे पूर्णपणे चुकीचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep travelling, keep exploring. Bye bye from Afghanistan. Jai Hind, Jai Maharashtra.